सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी प्रश्न जो विचारला त्यामध्ये आपल्या Maharashtra राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस याच्या पूर्वपरीक्षेमध्ये वयाची शिथिलता देण्याच्या बद्दल ॲडव्हर्टाइजमेंटला उशीर झाल्यामुळे अन्याय होणे अशा स्वरूपाचा आहे. सभापती महोदय, मी स्पष्ट करतो की शासनाचा निर्णय कुठल्याच परीक्षार्थींना विद्यार्थ्यांवर अन्याय करण्याचा नाही. आपण हे समजून घ्यायला लागेल की त्या त्या विभागाच्या आकृतीबंध आणि मागणी पत्रानुसार आयोग त्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट काढतं. त्या त्या विभागातनं येणाऱ्या मागणी पत्रा आणि आकृतीबंधाच्या आवश्यकतानुसार त्या पदांची ॲडव्हर्टाइज निघते. या मुलांवर अन्याय होऊ नये म्हणून त्यांच्या पूर्वपरीक्षा होईपर्यंत ॲडव्हर्टाइज प्रसिद्ध झाली तिथपर्यंत नाही, त्यांची पूर्वपरीक्षा होईपर्यंत आपण तोपर्यंत जरी मागणी पत्रकात पोस्ट वाढल्या तर त्या परीक्षात ते इन्क्लूड करतो. म्हणजे ज्या मुलांनी अर्ज केला त्यांनी अर्ज करताना समजा उदाहरणादाखल धरू दहा पोस्टसाठी केला असेल, प्रत्यक्ष पूर्वपरीक्षा होईपर्यंत विभागाच्या मागणी पत्रानुसार दहा प्लस सात सतरा पोस्ट झाल्या असतील तर त्या मुलांना आपण सतराच्याही पोस्टसाठीच्या परीक्षेला त्या ठिकाणी पात्र धरतो, म्हणजे त्यांच्यावर अन्याय करण्याचा प्रश्नच येत नाही. कोरोनाच्या काळामध्ये होय ही परिस्थिती होती आणि म्हणून आपण दोन वर्षाचं एक्सटेन्शन त्या काळात दिलं आणि त्याचा उपयोग आपण आपल्या सगळ्या प्रशिक्ष विद्यार्थ्यांना करून दिला. त्यानंतर सभापती महोदय, एस सी बी सीच्या विषयामध्ये जो न्याय निवाडा आणि आपला निर्णय या आधारावर पण एक वर्षाचा अजून शिथिलता करून दिली आणि त्यामुळे ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला करोना असो वा एस सी बी सी यात आपण शंभर टक्के वयोमर्यादा शिथिल केली. या परीक्षांमध्ये पोस्ट वाढवून या विद्यार्थ्यांना उलट जास्ती न्याय देण्याचा निर्णय आपण करतो आहोत.